राम राम मंडळी. शेतकरी आहे. आता शेतकऱ्यावर काय चालू आहे दिवस तुम्ही पाहता. शेतकरी म्हणलं की ऊन, वारा, पाऊस, दिवस रात्र खळपट, इचूकाटा, काटे कुटे काही न बघता इळणा माळ कधी कुठं जायला लागल तुम्हाला सांगायची गरज नाही. कित्येकदा रात्री बेरात्री मोठमोठे जनावर पायावरून गेले, कधी आपल्या पायाखाली आले. बिबटे तर कुत्रे फिरायल्यावानी शेतानं फिरायले. तर आपण आपला जीव मुठीत धरून कसं जगतोय हे आपल्या जीवालाच माहीत आहे. पण थोडा विचार करा, आपल्या मुलाबाळांना हे सगळं जमल का हो? त्यांना शेती करू द्यायची आपली मनोमन इच्छा आहे का? नुसता विचार केला तरी काळीज लकलक करताय ना व. मया आजानं मया बापानं मला अधूनमधून शेताकडे नेल्यानं मला गोडी वाढली आणि त्या शेतीचं कामं मला जमतात तर. पण जर आपल्या पोराबाळांना समजा कुठं नोकरी कामधंदा काहीच जमला नाही तर त्यांना येईल का हो शेती करता? आपल्या पोरांना शिकल्याशिवाय पर्याय नाही. आपण रक्ताचं पाणी करू, हाडाचं काड करू, पण पोरं शिकवणार. पण पोरं एवढं शिकून पण त्यांच्या हाताला नोकरी मिळणार नसल, त्यांच्या वर्गातील त्यांच्यापेक्षा कमी मार्क असणारी पोरं त्यांच्या पुढं जात असतील तर आपल्या पोरांना नोकरी नाही आणि शेतीही करता येत नाही. मग मग त्यांच्याकडे एकच पर्याय असल, एकच उपाय असल, स्वतःला फास लावून घेणं किंवा मग एखादं व्यसनाधीन होऊन कुठंतरी रस्त्याच्या कडेला लोळत पडणं. आणि लक्षात ठेवा, ह्याच्यात त्यांचा काही दोष नाही, दोष तुमचा माझा असेल. कारण ज्या वेळेस पोरांना आरक्षणाची गरज होती ना, त्यावेळेस तुम्ही मला हे काम आहे, मला ते काम आहे असं म्हणून आंदोलनात यायचं टाळत होता. ज्या वेळेस तुमचं पोरगं रडत रडत तुमच्या गळ्याला पडून विचारल की पप्पा, माझ्या वर्गातला तो मुलगा, त्याला माझ्यापेक्षा कमी मार्क असूनही त्याला नोकरी लागली आणि मला का नाही, तेव्हा आपलंच थोबाड आपल्या खेटरानं घ्या बडवून. कारण तुम्हीच तुमच्या हातानं त्या पोराचं वाटोळं केलेलं असेल. आज माझ्यासारखे कित्येक पालक आहेत ज्यांनी आपली मुलं चांगल्या शाळेत इंग्लिश स्कूलमध्ये शिकावी वाटतात, पण फीज किती आहे? आता माझंच उदाहरण सांगतो. माझ्या मित्राला लाखभर रुपये महिन्याला पगार आहे. त्याची पोरं पुण्यात ज्या शाळेत जातात ना, त्या शाळेत तिसरी चौथीला सत्तर ते ऐंशी हजार रुपये फीज आहे. त्या लेकरांकडे पाहून हेवा वाटतो मला माझा. आता मी तर माझी आर्थिक परिस्थिती काय सुधरू शकत नाही, परंतु माझ्या लेकरांचं भविष्य नक्की सुरक्षित करू शकतो. कित्येक पिढ्यानं पिढ्या चालत आलेला हा काळोख लवकरच दूर होणार आहे. असा जातीवंत प्रामाणिक लढवय्या योद्धा समाजाला पुन्हा मिळणार नाही. त्याच्यामुळं मी तर ही संधी सोडणार नाही. मनोजदादांसोबत मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेऊनच घरचा उंबरठा चढणार. आणि काहीही झालं तरी आता माघार नाही. मला माझी पोरं उन्हातानात इचू काट्यात रानोमाळात फिरू द्यायची नाहीत. आरक्षणासाठी माझा जीव गेला तरी पर्वा नाही, मात्र पुढच्या पिढीचा संघर्ष या डोळ्यानं मला पाहणार नाही.
आपली पोरं काय हुशार नाहीत होय? मग आपल्याच पोरांवर अन्याय का? आपण काय बांगड्या भरल्यात का? आता इतक्या इतक्या ताकदीनं जाऊया की सरकारच्या बापाला आपल्या समोर झुकावं लागल. आणि एवढं करून जर समजा हे जर नाहीच मिळालं ना, तर भविष्यात पोरांनी कधी प्रश्न विचारलाच की बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलात, तर किमान डोळ्यात डोळे घालून सांगेन तर, अबे तुझा बाप रडला नाही, लढला. चला मिळून जाऊ, मुंबईला जाऊ, आरक्षण घेऊ आणि तेव्हाच वापस येऊ. विनंती आहे शेतकऱ्याची.